भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महाराष्ट्राचे वाचाळवीर अध्यक्ष नाना पटोले यांनी काही लोकांच्या सोबत चर्चा करताना मोदींना मी मारू शकतो अशा प्रकारचे बेताल व आपत्तीजनक वक्तव्य केले. त्यामुळे त्यांच्यावर कठोर कारवाई करावी यासाठी राज्यात ठिकठिकाणी त्यांच्या विरोधात आंदोलने करण्यात आले. तसेच त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी याबाबत सुद्धा अनेक ठिकाणी निवेदन देण्यात आले. याच विषयाला अनुसरून भारतीय जनता युवा मोर्चा अमरावती शहर जिल्हा अध्यक्ष प्रणित सोनी यांच्या नेतृत्वाखाली राजकमल येथील पुलावरून नाना पटोले यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी देण्यात आली. नाना पटोले यांच्या याच वक्तव्यानुसार त्यांनी एकंदरीतच काँग्रेस पक्षाची संस्कृती पुढे आणली आहे. स्वतःला अतिमोठे समजणारे पटोले यांची खरी उंची किती आहे हे त्यांनी आपल्या बोलण्यातून समस्त महाराष्ट्राला दाखवून दिले आहे. प्रधानमंत्री मोदी हे केवळ भाजपचे नेते नसून ते सार्वभौम भारताचे पंतप्रधान आहेत आणि देशाच्या पंतप्रधानांचा अपमान कोणत्याही परिस्थितीत सहन केला जाणार नाही आणि गरज भासल्यास व पक्षाने आदेश दिल्यास जशास तसे उत्तर देण्यासाठी युवा मोर्चा सदैव तयार आहे. मोदींचे नेतृत्व संपूर्ण विश्व मान्य करीत असताना पटोले यांचे हे वक्तव्य अतिशय दुर्दैवी आहे अशी भावना यावेळी भारतीय जनता युवा मोर्चाने व्यक्त केली. म्हणून मंगळवारी प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी देण्यात आली व कठोर संदेश भारतीय जनता युवा मोर्चाने दिला आहे.
अरे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद! नरेंद्र मोदी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद! नरेंद्र मोदी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद! अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, नाना पटोलेच्या बैलाला, नाना पटोलेच्या बैलाला.
यावेळी भारतीय जनता युवा मोर्चातर्फे अमरावती शहर अध्यक्ष नगरसेवक प्रणित सोनी, सरचिटणीस भूषण हरकुट, उपाध्यक्ष सूरज जोशी, शुभम वैष्णव, संगम गुप्ता, सचिव शुभम साहू, रोहित काळे, कर्णा धोटे, विद्यार्थी आघाडी संयोजक जयेश गायकवाड, धवल पोपट, दर्शन सोनी इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सिटी कोतवाली पोलिसांनी येथे भारतीय जनता युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांना अटक करून गुन्हे दाखल केले आहेत. Vidarbha news bureau, Amravati.